बाबा हे थांबले हे गाड्या बापा, या काही नागाना.
काय माहिती का.
तर हाय फॅमिली, मी कुणाल दळवी, आपल्या आजच्या नवड तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे ना. आजचा आपला ब्लॉग आहे, आज आहे एकविरा आई पालखीचा सोला. तर आम्ही आता निघलेला आहे, एकविरेलाच चाललेला आहे. मी हा एक रोनित, अनु, सारणू आणि नागाना. चला काही जाऊ, आज पहिल्यांदाच बघणार आम्ही एकविरा आईचा पालखीचा सोला. आणि सकाळचं वाजलेलं आहे, किती वाजलं? 5:30. चला आता जाऊ डायरेक्ट एकविरेला, तिकडे गेल्यावर भेटू, कसा काय बघू. गर्दी तर 100% असणारच आहे, पण तरी बी वरती जायचा मेन आपल्याला पालखी निघताना दिसली पाहिजे बस. चला तोपर्यंत जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye guys. Okay guys, बसला आले नाश्ता करायला. आता नाश्ता करूया मग निघूया. पोचलेले लवकरच आम्ही, अजून तो तिकडे घ्यायला गेले. ओके गाईस, पोचलेला एकविरेला. पहिलीच पालखी आम्हाला ठेवलेली आहे.
पुढे चला, मंदिरामध्ये गर्दी करू नका. दर्शन झालेली मंडळी बाहेर चला. दर्शन हिमाली धनेश चौधरी, राहणार कोपरगाव विरार या बाबत 100 रुपयाची देणगी मिळाली. धन्यवाद.
9 वाजता राईस खात घेतले, कारण की वरती गेले आम्हाला भूक लागेल. आताच पेट पूजा डन. सकाळचे 9:30 वाजता नाश्ता बाई. रोनित दलवीची फरमाईश कोणची? चल. ओके गाईस, तर वरती चालले आता आम्ही दर्शनासाठी. चला, गर्दी आहे.
पण होल दर्शन आमचं.
दर्शन 100%.
100 इकडे 50 रुपये ठीक आहे.
साडी कोणी आणली राजश्री काय बहिणी गो, राजश्री काय बहिणी,
आणि राजश्री काय बहिणी.
ओके गाईस, तर पोहोचलेले वरती मंदिरात.
आपल्याला सर्वांना समानच वागणूक मिळणार आहे याची आपण नोंद घ्या.
गर्दी बघा.
विश्वस्त संस्थेच्या वतीने आपल्या या ठिकाणी.
वर्तन करू नका. आपण सर्वांनी सहकार्य केल्यानंतर ही यात्रा यशस्वीरित्या पार पडणार आहे याची आपण नोंद घ्या. आपले सहकार्य विशेषतः मंडळासाठी लाख मोलाचं आहे. आपण सहकार्य करा आणि विशेष
ओके गाईस, तर पालखी आलेली आहे आता बघा.
गडावर देवीची मुख्य पालखी याचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे.
एकविरा आईची मेन पालखी आलेली आहे.
ही पालखी या देवीच्या समोर उभी झालेली आहे. आपण त्यांना दर्शनासाठी प्रथम प्राधान्य द्यायचं आहे. देवीची मुख्य पालखी या ठिकाणी तिचं आगमन झालेलं आहे. ही पालखी या मैदानात देवीची मुख्य पालखी हिचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
एकविरा माते की.
ही पालखी मैदानात जे मंडप आहे त्या ठिकाणी स्थानापन्न होणार आहे. मयूर घोडे आपले सहकार्य आपली स्टेजवरती वाहत जात आहे. आपण या ठिकाणी मयूर घोडे त्यांचा सन्मान झाला, त्यांनी व्यासपीठावर
ओके गाईस, पालखी दर्शन मला मस्त भेटलेलं आहे. आता पालखी आमच्या समोर एक गरी कुठे गेला
आगरी कोळी मेडिकल याचे सर्व डॉक्टर स्वतः या ठिकाणी पुरातन खात्याच्या टीचिंग बिल्डिंगच्या समोर
जय.
या ठिकाणी ती समोरच्या मंडपात स्थानापन्न झालेली आहे. ती देवीची मुख्य पालखी आहे. ज्यांना कोणाला दर्शन घेऊन घरी जायचं असेल त्यांनी त्या पालखीचं दर्शन घेऊन आपल्या परतीच्या मार्गाकडे जाऊ शकता किंवा आपल्या घराकडे, निवासस्थानाकडे, भोजन व्यवस्थेकडे जाऊ शकता. हीच पालखी संध्याकाळी फिरणार आहे. ज्यांना पालखीचं दर्शन सन्माननीय मांडवे साहेब यांना साथ देऊन त्यांचा आपला निर्वाह आपण त्यांचा सन्मान करायचा आहे.
बाबा, हे घ्या ना, सर्व नाही.
सन्माननीय दिवाजी मांडवे साहेब, आपल्या विश्वस्त मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्माननीय सन्मान विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष, सन्माननीय उपाध्यक्ष, सेक्रेटरी, यांच्या सर्वांच्या शुभास्ते आपल्या या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. ठीक आहे, पुरातन खात्याच्या स्वाधीन करा. त्याला कुठल्याही प्रकारची मारझोड आपण करू नका आणि कायदा हातात घेऊ नका.
ओके काय, तर चला, दर्शन झालेलं आहे, आता जाऊया खालती.
बघा, फोन बघा तुम्ही.
ओके गाईस, तर आता उतरू आम्ही आता एकच मिनिटात. मस्त दर्शन झालेलं आहे. मेन पालखी दर्शन झाला भाई, एकच नंबर. ज्या दर्शन झालं नाही रे. ओके माझी, चला आता जाऊ मग उतरू. फुल दमल्यान पोरा, मजा आली पण. ओके गाईस, तर सनी दादा भेटलेलं, सुप्रसिद्ध गायक, नागानाचे आमचे खास मित्र हे रे फोटो का रे. ओके गाईस, तर फेमस सिंगर सनी संधी यांना भेटून निघाले. जेवायला सांगू होता त्यांनी, जेव्हा इथं भंडारा ठेवले बाई, पण नको आता आम्हाला पण टाईम होईल नाही तर मग. चला जाऊ आता बघू. काय जायचंय करून पप्पाजी तर. हो, ठीक आहे, चल.
चला भेटून येऊ.
नाना पण आले, मोठा ना आपला, जाऊ भेटू नानाला आता. ओके गाईस, तर नाना भेटलेलं आहे. जागा भारी गवसली आतमध्ये, एकदम गँग बसली इकडे. ओके गाईस, तर इकडे भुजीत घेतली मामाने.
काटईचा चिंतामण घरात.
हा.
माजी सरपंच सावतचे आमचे मित्र ब्लॉक करत आहेत.
ओके गाईस, इकडे कोंबडा घेतली मामाने.
अरे ये.
ओके गाईज, तर आता आम्ही आलेलो जेवायला. तिथे गेलतो नाना त्यांचे, नाना श्याम सांगत जेवायला, पण नको, पोरांना धाब्यावर जेवायचा होता, मग आम्ही नाही तिथे थांबलो, लगेच निघलो. गँग आता ना यो स्टार्टर मोठी रुमाली रोटी मागवली. गँग ओपी गँग इकडे आता जोर जोर. चला जेवायला आता जेव. स्नॅप बॉय, स्नॅप बॉय, दूर लागला तुला? ओके गाईज, तर राईस आलेलं. जेवायची इच्छा आली म्हणून लाईट लाईट राईस खायच घेतले. राईस एक नंबर आहे, बरोबर का राईस? दणको दणको. चिकनची शॉपिंग यांनी तर मोठा भंडारा घेतले. टायगर पॉइंटला थांबल्या मस्त जरा. मासूम जरासं धुका धुका वाटतं म्हणून थांबलो जरा. ओके गाईज, तर पाणी पडायला लागला. एकविराईचे पालखी आणि पाणी भाई, अजून मजा वाटत. अचानक भयानक पाणी. System system gang OP gang बसलेले आहे. काय बोलू ना. काय या, काय आहे यो दुलोरा नावडे नावडे गावाच्या इकडे आहे. बाबा बाबा बाबा, असली मलबा हो, शपथ. खाली वाटत खालाच वाटत लागली बा.
फुल फुल
आमच्या इकडे सावातला तर पाणी भरत तेच बघले या बा भाई साप. आता वाटतं पुरं गाडी पण दिसतं का नाही तर. ओके गाईस, तर गाड्या पण म्हणजे अशा दिसत नाही आता, याच्यानं दिसतात तरी.
धुका आहे धुका.
एक बाबा खतरा डेंजर धुल बाबा बाबा बाबा, या बा या बा या बा या बा या बा या बा, गाड्या थांबल्या डायरेक्ट.
ते पाडायच्या माझी वर्षा ते बघ झोपडी बिपडी डोक्याला.
बाबा हे थांबले या गाड्या बाबा, या काही नागा ना.
हो ना.
काय माहिती काय आहे.
बिल्डिंग बिल्डिंग पराच्या बारी.
कॅमेरा काही क्लिअर दिसत.
हो या बा समोर बाबा बाबा, या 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 या. ओके गाईस, तर दोन मेंबर ऍड झालेले ट्युशनच्या त्यांना घेतलेले माई आणि तनू गँग. आता तनू गँग लगेच सन ग्रुप मध्ये निघेल. चला गाईज, कल्याणमध्ये पोहोचलेलो आहे, जाऊया घरी आता. चला बघू. अच्छा, चला गाईज, ब्लॉगला एंड करा, सबस्क्राईब करा, बाय.